बौद्धगया येथील महाबोधी विहार ब्राह्मणी कर्मकांडांपासून मुक्त करणे व बुद्धगया मंदिर ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करणे यासाठी विराट मोर्चाचे आयोजन करण्यात आले. शनिवार दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी ज्ञान मंदिर समिती देवळाली कॅम्प येथे ठीक अकरा वाजता निवेदन देण्यासाठी ज्ञान मंदिर देवळाली कॅम्प बाजारपेठ व पोलीस स्टेशन येथे विराट मोर्चाचे आयोजन करण्यात आले. यावेळी या मोर्चाच्या वतीने देवळाली कॅम्पचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय गीते यांना ज्ञान मंदिर समितीकडून मारुती विहारावर संपूर्ण नियंत्रण पूर्ण बौद्ध धर्म यांच्या ताब्यात द्यावे, महाबोधी विहार व्यवस्थापना कायदा एकोणीसशे एकोणपन्नासच्या कायद्यामध्ये सुधारणा करून व्यवस्थापन समितीमध्ये बौद्ध धर्मियांची असावी, महाबोधी विहाराच्या धार्मिक व सांस्कृतिक बाबीमध्ये बाह्य धर्मियांचा हस्तक्षेप नसावा अशा मागण्यांचे निवेदन मोर्चाद्वारे देण्यात आले. ज्ञान मंदिर समिती देवळाली कॅम्प यांच्या वतीने मान्यवरांचे मार्गदर्शन झाले. यावेळी देवळाली कॅम्प परिसरातील शिगवे, बहुला, स्टेशनवाडी, लहवीतगाव, भीम एवाडी, संसारी गाव यांनी ठिकाणाहून बौद्ध बांधव व बौद्ध भगिनी हजारोच्या संख्येने विराट मोर्चामध्ये सामील झाल्या. ज्ञान मंदिर समिती देवळाली कॅम्प कमिटीत विश्वनाथ तात्या काळे, किल्ले बोराडे, सजन काळे, अविनाश गायकवाड, संजय भालेराव, भीमजीराव धीवर, पंडित कटारे, अरुण निकम, दिनेश कटारे, विश्वास पोपटकर, नितीन साळवे, लखन डांगणे, कृष्णा लोखंडे, राजू यशवंते, त्रिंबक के जगताप, किशोर पवार, निवृत्ती गांगुर्डे, सुनील भालेराव, गोरखनाथ भोसले, अभिजित गजरे, राहुल जाधव, मिलिंद दोंदे, वीरेंद्र जाधव, विनोद जगताप, मनोहर अहिरे, सुमित भालेराव, राजेश भालेराव, रमेश जगताप, अशोक सदावर्ते, राज चिकणे, श्याम पवार, शशिकांत गायकवाड, सत्यभामा राव, शीला साळवे, प्रति बचके, मनीषा गायकवाड, कमल जगताप, रेखा अहिरे, सुनीता अहिरे, करुणा जाधव, शोभा भडांगे, शकुंतला गायकवाड, माया येसनकर आदी पुरुष महिला कार्यकर्ते, बौद्ध धर्म अनुयायी यांनी पांढरे शुभ्र वस्त्र प्रदान करून हातात फरक घेऊन घोषणाबाजी करीत पंचशील पटागडी घालून बौद्धमय आभाळ वृद्ध महिला अनुयायी मोठ्या संख्येने मोर्चात सहभागी झाले. हा मोर्चा शांततेच्या वातावरणात बुद्धाच्या विचारावर चालणारा होता. या विराट मोर्चाला कुठलेही गालबोट लागले नाही.